रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आमदार ganpat gaikwad प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे आणि आमदार ganpat gaikwad हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा गृहमंत्री या राज्यामध्ये आहे. आमदार ganpat gaikwad आणि eknath shinde यांची दुश्मनी संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. असं जरी असलं तरी महाराष्ट्रामध्ये eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे आणि या युतीमध्ये eknath shinde हे devendra fadanvis यांचे बॉस आहेत. eknath shinde जरी बॉस असले तरी सर्व सूत्र चालवण्याचं काम हे devendra fadanvis करतात हे सर्वांना माहीत आहे. असे devendra fadanvis ज्यांच्याकडे गृह खातं आहे, गृहमंत्री आहेत, एक हाती कारभार आहे, त्यांना कोणीही टोकणारा नाही. आणि अशामध्ये त्यांचा आमदार पोलीस चौकीमध्ये गोळीबार करतो, गोळ्या मारतो, डायरेक्ट खून करण्याच्या उद्देशाने तो गोळीबार करतो. कारण त्या आमदाराला माहीत आहे काही झालं तरी माझा गृहमंत्री, माझा नेता मला वाचवल्याशिवाय राहणार नाही. ही खात्री त्या आमदाराला आहे. ही खात्री त्या आमदाराला कुठून आली? कारण त्या आमदाराला अभय देणारी एक खूप मोठी यंत्रणा या देशामध्ये उभी आहे आणि त्या यंत्रणेचं नाव आहे भारतीय जनता पार्टी वॉशिंग मशीन. तुम्ही खून करा, मारामाऱ्या करा, लुटमार करा, भ्रष्टाचार करा, सत्तर हजार कोटी खा, एक लाख कोटी खा, दोन लाख कोटी खा, काहीही करा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा. आता मित्रांनो, संपूर्ण मीडियामध्ये जी चर्चा सुरू आहे eknath shinde विरुद्ध ganpat gaikwad, ganpat gaikwad विरुद्ध श्रीकांत शिंदे. आता मित्रांनो, त्यांचा जो वाद झाला तो जमिनीच्या वादातून झाला आणि त्याचबरोबर त्या मतदारसंघावरून सुद्धा वाद आहे. ज्या कल्याण पूर्व मतदारसंघाचे ganpat gaikwad आमदार आहेत, त्याच कल्याणमधून श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. म्हणजे या लोकांचा वाद हा सत्तेसाठी आहे, पैशासाठी आहे, खुर्चीसाठी आहे, पदासाठी आहे, लोभासाठी आहे आणि या लोकांचे आधारस्तंभ आहेत eknath shinde आणि devendra fadanvis. आता मित्रांनो, या वादामध्ये जेवढे दोषी eknath shinde आहेत त्यापेक्षा दहापट दोषी devendra fadanvis आहेत. परंतु मित्रांनो, मीडियामध्ये कुठेही devendra फडणवीसचं नामोनिशान नाही. काल एवढी मोठी घटना घडली आणि devendra fadanvis अगदी शांत दिसत होते, जणू काही काही घडलंच नाही. devendra fadanvis काल गहिनीनाथ गडावर गेले होते. त्या गहिनीनाथ गडावर माननीय prakash ambedkar साहेब होते. त्या गहिनीनाथ गडावर धनंजय मुंडे होते, खासदार प्रीतमताई मुंडे होत्या. राज्यामध्ये त्यांचा एक आमदार गोळीबार करतो, एखाद्याचा खून करण्याच्या उद्देशाने गोळीबार करतो, एक नाही दोन नाही चार पाच राऊंड फायर करतो, तरीसुद्धा devendra fadanvis यांच्या चेहऱ्यावर कसलं टेन्शन नाही, मीडियावर त्यांच्याबद्दल कसलीही चर्चा नाही, मीडिया ट्रायल नाही, मीडियांनी त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं नाही, मीडियानी त्यांचा राजीनामा मागितला नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की विरोधी पक्षांना कोण विचारते?
संपूर्ण मीडिया हा चाटुकार मीडिया आहे. मित्रांनो, काल मला एक कमेंट आली की तुम्ही फक्त एका अंगाने विश्लेषण करता, तुम्ही फक्त माननीय prakash ambedkar साहेबांची बाजू घेता, मग अशामध्ये तुमची पत्रकारिता कसं काय चालणार? मित्रांनो, अशा भावड्यांना मी हमेशा सांगत आलेलो आहे, मी काही पत्रकार नाही, मी बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचा पाईक आहे, वारकरी साधू संतांच्या विचारधारेचा पाईक आहे. आणि या विचारधारेवर जर कोणी समाजकारण, राजकारण करत असेल तर अशा लोकांना, अशा व्यक्तींना, अशा नेत्यांना सपोर्ट करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आणि ते गुण मला माननीय prakash ambedkar साहेबांमध्ये दिसले म्हणून मी त्यांची तरफदारी करत आहे, म्हणून मी त्यांची बाजू घेत आहे. यामध्ये कोणीही मला पत्रकार समजण्याचं काही कारण नाही. एकीकडे संपूर्ण गोदी मीडिया भारतीय जनता पार्टीची बाजू घेत आहे, नरेंद्र मोदीची बाजू घेत आहे, devendra fadanvis यांची बाजू घेत आहे आणि जे अस्सल पत्रकार आहेत ते जर पत्रकारिता करत नसतील, मी तर एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, आमची विचारधारा ही वारकरी साधू संतांची विचारधारा आहे आणि ती कसल्याही प्रकारे आम्ही सोडू शकत नाही. आणि अशामध्ये या सर्व बाजूमध्ये, सर्व विश्लेषणामध्ये, मीडियामध्ये जेवढी काही चर्चा सुरू आहे, जेवढं काही ट्रायल सुरू आहे, त्यामध्ये eknath shinde विरुद्ध ganpat gaikwad असा संघर्ष दाखवला जात आहे. तो शंभर टक्के खरा आहे, तो मी सुद्धा नाकारत नाही. परंतु माझा हा प्रश्न आहे की एकनाथ शिंदेपेक्षा शंभर पट दोषी गृहमंत्री आहेत, devendra fadanvis आहेत, त्यांना मीडिया आरोपीच्या पिंजऱ्यात का उभा करत नाही, त्यांना प्रश्न का विचारत नाही, त्यांचा राजीनामा का घेत नाही? खरं तर यावर शंभर टक्के devendra fadanvis यांनी राजीनामा द्यायला हवा. आणि मी काल जो व्हिडिओ बनवलेला आहे की यावर कायमस्वरूपी उपाययोजना काय असू शकते, कालचा तो व्हिडिओ प्रत्येकाने एकदा नक्की पाहावा. आणि मित्रांनो, eknath shinde असतील, devendra fadanvis असतील किंवा अजित पवार असतील, अजित पवार अशा प्रकरणामध्ये फार टाळटाळ बोलत असतात, परंतु आता यावर ते एकदम मांजर झालेले आहेत. आणि अशामध्ये या तिघांनी मिळून महाराष्ट्राचा बिहार केला की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. कारण बिहारमध्ये तरी आज चांगले नेते आहेत, बिहारमध्ये तेजस्वी यादवांसारखे चांगले नेते आहेत, बिहारमध्ये तुलनेने आज महाराष्ट्रापेक्षा चांगली परिस्थिती आहे. अशी परिस्थिती या महाराष्ट्राची झालेली आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, संविधानवादी, समतावादी माननीय prakash ambedkar साहेबांना साथ द्या. येथील जर कायदा व्यवस्था जर व्यवस्थित ठेवायची असतील, येथील जर सर्व प्रश्न जर सोडायचे असतील तर आजच्या घडीला माननीय prakash ambedkar साहेबांशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घ्या. कारण ते कोणाचीही बाजू न घेता जे खरं आहे त्याला खरं म्हणणारे नेते आहेत आणि जे खोटं आहे त्याला खोटं म्हणण्याची हिंमत ठेवणारे नेते आहेत. आपल्या सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.